नमस्कार मित्रांनो, आजच्या धावपळीच्या युगामध्ये हेअर लॉसचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. कारण HAIRLOSS म्हणजे आजचं पॉल्यु पॉल्युशनमुळं किंवा प्रॉपर तुम्हाला म्हणजे जीवनसत्व जे पाहिजे ते न मिळाल्यामुळं आणि काही अजून इतर मानसिक कारणामुळं हेअर लॉसचं प्रमाण वाढलेलं आहे. आणि प्रत्येक पुरुष हा HAIRLOSS थोडासा झाला की स्किन आणि हेअरच्या डॉक्टरांना दाखवतात आणि जे ते औषधी लिहून देतात त्या औषधांचे काहीतरी साईड इफेक्ट होतात का, त्याविषयी आज आपण जाणून घेतो आहे. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी या क्षेत्रामध्ये प्रॅक्टिस करीत आहे. मित्रांनो, बरीच वेळा माझ्याकडं जेव्हा रुग्ण नपुसंकता हा आजार म्हणून येतात, जेव्हा डिटेल त्यांची मी पूर्ण हिस्ट्री घेतो, त्यांना ॲनालिसिस करतो, तर बऱ्याच वेळा ते हेअर लॉससाठी औषधी घेताना आढळून येतात. मित्रांनो, हेअर लॉससाठी एक मिंटॉप म्हणून लोकल औषध लावायचं औषध असतं, दुसरं एक ड्युटास्टेराईड किंवा फेनास्टेराईड, हे दोन प्रकारची औषधी टॅबलेट फॉर्ममध्ये असतात. ते तुम्हाला सकाळ संध्याकाळ किंवा रोजची एक गोळी घ्यायला डॉक्टर सल्ला देताना दिसून येतात. पण मित्रांनो, जर तुम्ही ड्युटास्टेराईड किंवा फेनास्टेराईडसारखे औषधी जर हेअर लॉससाठी घेत असाल तर डेफिनेटली एक पंधरा दिवसानंतर किंवा महिन्याभरानंतर तुम्ही बघा, तुम्हाला नपुसंकता येणार, तुम्हाला इंडियामध्ये ताठरता येणार नाही. हे न नक्की निश्चित माझ्याकडं आलेल्या प्रत्येक पेशंटने मला सांगितलेलं आहे. बरीच काही काही डॉक्टर मंडळी असे असतात की मिंटॉप आणि फेनास्ट्राईडचं कॉम्बिनेशन लिहून देतातच आणि त्याच्यामुळं आज नपुसंकतेचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. म्हणून मित्रांनो, जर तुम्ही कोणत्याही HAIRLOSS treatment घेत असाल आणि त्याची त्याच्यासाठी औषधी घेत असाल तर तुमच्या डॉक्टरांना तुम्ही कल्पना द्या की मला फिनेस्ट्राईड किंवा ड्युटास्टेराईड हे औषधी सोडून मला कोणतंही औषध द्या, मी घ्यायला तयार आहे. कारण की हे औषधी जर तुम्ही घेतलं आणि तुम्हाला नपुसंकता आली, केव्हा केव्हा तुम्ही इंटरनेटवर तुम्ही वाचा, तुम्हाला पूर्ण माहिती मिळेल की परमनंट इम्पोर्टन्सी तुम्हाला होऊ शकते, जे की आमच्याकडे आल्यानंतर कोणत्याही औषधाने ही नपुसंकता बरी होत नाही. कारण आज पण माझ्याकडे तीन चार पेशंट असे आहेत की त्यांना मी कितीही औषध दिलं तरी त्यांची नपुसंकता दूर झालेली नाही. म्हणून हेअर लॉससाठी ट्रीटमेंट घेताना हे न नक्की काळजी घ्यावी. आणि माझ्याकडं पेशंट येतात म्हणूनच हा व्हिडिओ मी तयार केला. जे माझे दोन चार रुग्ण म्हणजे जे नपुसंक झालेले आहेत त्यांच्यासारखे तुमच्यावर पाळी यायला नाही पाहिजे, म्हणून केसांची ट्रीटमेंट घेण्याच्या अगोदर हा व्हिडिओ नक्की बघा आणि नक्की तुमच्या डॉक्टरांना कल्पना द्या. धन्यवाद मित्रांनो.